पालक म्हटलं की बऱ्याचदा मी शेपू पालक मिक्स भाजी करते किंवा डाळ पालक भाजी करते. आज घरातले सगळेच म्हणाले की आज थोडी वेगळ्या चवीची भाजी कर, म्हणून मी अगदी पटकन होणारी आलू पालकची भाजी करायला घेतली. गॅसवर पाणी उकळायला ठेवलं. पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये एक जुडी पालक अगदी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याची पानं घालून घेतली. आता ही भाजी करताना आपल्याला पालक चिरावाही लागत नाही, त्यामुळे भाजी पटकन होते. 5-1 मिनिट फक्त उकळत्या पाण्यामध्ये हा पालक आपण शिजवून घेऊया. झाकण ठेवायचं नाही, नाहीतर पालकाचा रंग थोडा काळसर होतो. या पालकासोबतच मी आता 2 टोमॅटो अशी चीर देऊन घेतलेले आहेत, त्यामुळे यांची सालं काढायला अगदी सोपं जातं. तेही यात घालून घेऊ, म्हणजे टोमॅटोही छान शिजतील. साधारण 5-1 मिनिटातच पालकांची पानं छान शिजतात. गॅस बंद करते आणि आता ही पानं जी आहेत ती मी गार पाण्यामध्ये काढून घेते. असं गरम पाण्यातून गार पाण्यात टाकल्यावर पालकाची कुकिंग प्रोसेस थांबते आणि पालकाचा रंग असा छान हिरवागार राहतो. टोमॅटोही छान शिजलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता ही जी आपण पालकाची पानं शिजवून घेतलेली आहेत ती घालून घेऊया. गरम पाण्यातून लगेच गार पाण्यात घातल्यामुळे पालकाचा रंग छान हिरवागार राहिलेला आहे. पालकासोबतच या 2 टोमॅटोची आपण पेस्ट करून घेणार आहोत. टोमॅटोला अशा 4 चिरा देऊन घेतल्यामुळे याचं साल अगदी पटकन निघतं. पालकासोबत असे 2 टोमॅटो घातले की भाजीला चव खूप छान येते. ही पालकाची जुडी बऱ्यापैकी मोठी होती म्हणून मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, पण तुमच्याकडे जर छोटी पालकाची जुडी असेल तर 1 टोमॅटो घेतला तरी चालू शकतं. आता ही पालक टोमॅटोची प्युरी करतानाच यामध्ये मी एक डार्क कलरची हिरवी मिरची घालते, 5 लसणाच्या पाकळ्या घालून घेते आणि 1 इंच आलं असे पीस करून घालून घेते आणि याची आपण पेस्ट करून घेऊया. तर इथे मी अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त हिरवागार रंग आलेला आहे. आता भाजीची बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. भाजीसोबत खाण्यासाठी नाचणीचे फुलके करणार आहे. यासाठी एका भांड्यामध्ये मी 1.5 कप पाणी घेतलेलं आहे, चवीपुरता मीठ घातलेलं आहे, अगदी थोडंसं म्हणजे पाव चमचा तूप घातलेलं आहे. तूप किंवा तेल काही घालू शकता. आता पाण्याला थोडी उकळी येऊ देऊया. पाण्याला छान उकळी आली आहे. आता जितकं पाणी तितकंच मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे 1.5 वाटी पाण्यामध्ये मी 1.5 वाटी नाचणीचं पीठ घातलेलं आहे. रवीच्या मागच्या बाजूने मी हे पीठ व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेते. पीठ रवीने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम बंद करते. रवीला लागलेलं पीठ काढून घेऊ आणि चमच्याने पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यावर झाकण ठेवते आणि 10 मिनिटांसाठी याला आपल्याला छान वाफ बसू द्यायची आहे. आता लगेच वळूया आपल्या भाजीकडे, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.
गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा जिरं घालून घेते आणि 2 मध्यम आकाराच्या बटाट्याच्या अशा मी इथे चकत्या करून घेतलेल्या आहेत त्या घालून घेते. चकत्या म्हणजे थोडे बटाटे पातळ कापून घेतलेले आहेत, खूप जाडसर ठेवलेले नाही आहेत, म्हणजे बटाटे अगदी पटकन शिजतात. मी इथे बटाटे उकडून घेतलेले नाही कारण भाजी मला अगदी पटकन करायची होती. बटाटे उकडा, मग कुकरची वाफ जाणार, मग त्याला बराच वेळ लागतो, म्हणून बटाटे पातळ चिरून घेतले की पटकन शिजतात. त्यावर झाकण ठेवते. गॅसची फ्लेम हाय ठेवून बटाटे आपल्याला छान खरपूस लालसर रंगाचे होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त रंग आलेला आहे आणि बटाटे छान खरपूस फ्राय झालेले आहे. एकदा दोनदा कढईचं झाकण उघडून मी हलवून घेतलेलं होतं. बटाटे अजून थोडे कच्चेच आहेत पण नंतर शिजतील. आता यामध्ये 1 चमचाभर लाल मिरची पावडर घालून घेऊ, थोडी हळद घालून घेऊ, अर्धा चमचा गरम मसाला घालून घेते, अगदी थोडंसं पाव चमचा हिंग घालून घेऊ. हे सगळे मसाले बटाट्यांना व्यवस्थित लावून घेऊया. आता ही भाजी करताना मी कांदा घातलेला नाही, पण जर तुम्हाला कांदा घालायचा असेल तर एक कांदा बारीक चिरून तुम्ही बटाटे घालायच्या आधी घालू शकता. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यामध्ये मी आता आपण केलेली पालकची पेस्ट घालून घेऊया. अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ही भाजी घट्ट किंवा पातळ ठेवू शकता, पण मला ही भाजी आत्ता अजून बरीच घट्ट वाटते म्हणून मिक्सरच्या भांड्यातच थोडं पाणी घालून मी यात घालून घेते. आता याची अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, खूपही पातळ नाही आणि खूपही घट्ट नाही. आता यावर पुन्हा 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवूया, म्हणजे सगळे मसाले, बटाटे, पालक अगदी छान मिसळून येईल. तर 5-1 मिनिट याला अगदी छान उकळी देऊन घेतलेली आहे. बटाटाही शिजला का आपण चेक करूया. तर बटाटाही अगदी परफेक्ट शिजलेला आहे. यामध्ये माझं नेमकं मीठ घालायचं राहून गेलं, त्यामुळे चवीपुरता मीठ घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी 1 चमचाभर कसुरी मेथी हातामध्ये अशी थोडी क्रश करून घालून घेते, यामुळे भाजीला खूपच छान स्वाद येतो. तर इथे आपली अगदी झटकेपट होणारी आलू पालकची भाजी तयार झालेली आहे. भरपूर आयर्न, प्रोटीन, फायबर्स असलेल्या पालकची भाजी तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. आता आपण लगेच झटकेपट होणारे नाचणीचे फुलके करायला घेऊया. 10 मिनिट छान पिठाला उकड देऊन घेतलेली आहे. आता ज्या भांड्यात आपण उकड दिली त्याच भांड्यात मी 1 ग्लासभर पाणी घालून घेतलेलं आहे. पीठ गरम आहे, पण आपल्याला हे पीठ थोडंसं गरम गरम असतानाच छान मळून घ्यायचं आहे, म्हणून मी इथे एक ठोकळा घेतलेला आहे. याच्यावेळी तुम्ही कुठलाही ग्लास किंवा एखादी वाटी घेऊ शकता. सुरुवातीला पीठ असं गरम गरम असतानाच छान मळून घेतलं की फुलके अगदी छान मऊ लुसलुशीत होतात. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, आयर्न, पोटॅशियम, फायबर्स असतात, प्रोटीन्स असतात. नाचणी थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये नाचणीचे असे वेगवेगळे पदार्थ करून आहारात आपला समावेश केला तर आपल्याला नक्कीच भरपूर फायदे मिळतात. आता हे पीठ बऱ्यापैकी गार झालेलं आहे, त्यामुळे हाताने हे पीठ आपण व्यवस्थित मळून घेऊयात.
थोडा थोडा गार पाण्याचा हात घेऊन पीठ छान मळून घ्यायचं, म्हणजे फुलके लाटायला अजिबात त्रास होत नाही आणि फुलके अगदी मस्त मऊ लुसलुशीत होतात. तर 5-1 मिनिट हे पीठ मी अगदी छान मळून घेतलेलं आहे. तर हा गोळा कितपत मळून घ्यायचा, तर याचा असा एखादा गोळा काढून घेतला आणि तो असा दाबून बघितला तर या गोळ्याला अजिबात भेगा गेल्या नाही किंवा तडे गेले नाही, तर समजायचं आपलं पीठ अगदी परफेक्ट मळलं गेलेलं आहे. तर पीठ ते अगदी छान मळून झालेलं आहे. या पिठामधला आता लिंबे इतका गोळा मी काढून घेते. लाटायला घ्यायच्या आधी हातावरही असं छान मळून घ्यायचा. उरलेल्या पिठावर झाकण ठेवून घेऊया, म्हणजे पीठ कोरडं होणार नाही. लाटतानाही मी इथे नाचणीचंच पीठ घेतलेलं आहे, तुम्ही गव्हाचंही पीठ घेऊ शकता. नाचणीच्या पिठात थोडासा गोळा घोळवून घेऊया. गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. पिठाला छान उकड देऊन घेतलेली आहे आणि पीठ छान मळून घेतल्यामुळे हे नाचणीचे फुलके लाटायला अजिबात त्रास होत नाही. अगदी पटापट लाटले जातात आणि आपल्याला हवा तितका पातळ फुलका आपण लाटू शकतो. तर इथे मी असा पातळ फुलका लाटून घेतलेला आहे. तवा व्यवस्थित गरम झालेला आहे. तव्यावर फुलका घालून घेऊया. तव्यावर जी बाजू आहे ती थोडीशी कोवळी भाजली गेली की आपण फुलका उलटवून घेऊया. आता तव्यावर जी बाजू गेलेली आहे ती आपल्याला पूर्ण भाजून घ्यायची आहे. कडेकडेने थोडं थोडं दाबून हा फुलका खालच्या बाजूने अगदी व्यवस्थित भाजून घेऊया. एका बाजूने छान भाजला गेल्यावर फुलका उलटवून घेऊया आणि दुसरी बाजू अगदी व्यवस्थित भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता फुलका अगदी मस्त टम्म फुगलेला आहे. दोन्ही बाजूनी फुलका छान भाजून घेतल्यावर आता हा फुलका मी एका जाळीवर काढून घेते आणि असेच आपण बाकीचे फुलके करून घेऊया. अगदी एखाद मिनिटात दुसराही फुलका लाटून होतो. फुलके लाटायला अजिबात वेळ लागत नाही आणि त्रास होत नाही. असाच आपण दुसराही फुलका भाजून घेऊया. तर हे फुलके करायला अगदी सोपे आहेत आणि अतिशय पौष्टिक आहेत. आज आपण जो मेनू केलेला आहे तो उन्हाळ्यासाठी अगदी छान खास मेनू आहे. तर आज आपण अतिशय पटकन होणारी पौष्टिक अशी वेगळ्या चवीची आलू पालकची भाजी केली आणि उन्हाळ्यासाठी खास अतिशय पौष्टिक असे नाचणीचे फुलके केले. हे फुलके तूप टाकूनही खाऊ शकता किंवा तूप नाही टाकलं तरीही बराच वेळ हे असेच मऊ राहतात. असे हे मऊ लुसलुशीत फुलके तुम्ही अगदी डब्यातही नेऊ शकता. स्त्रियांमध्ये बऱ्याचदा रक्ताची कमतरता असते किंवा कॅल्शियम डेफिशियन्सी असते, अशांसाठी हे नाचणीचे फुलके म्हणजे अगदी उत्तम ऑप्शन आहे. आज आपण केलेला थोडा वेगळा पण हेल्दी मेनू तुम्हाला कसा वाटला हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.